नमस्कार, आज बघूया आपण corn chilla. त्यासाठी ताजे मी मक्याचे दाणे घेतले एक वाटी. तर आता यामध्ये आपण थोडासा लसूण टाकायचा आहे आणि पाणी न घालताच हे मिक्सरला बारीक करून घ्यायची पेस्ट. तर आता याची पेस्ट आपण बनवलेली आहे मिक्सरला. तर आता ही एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आणि आता आपण यामध्ये थोडंसं मिक्सरला जे काही लागलं होतं मिक्सरच्या भांड्यामध्ये तर ते मिश्रण पाणी टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता एक वाटी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. त्यानंतर टाकायचं आहे यामध्ये थोडंसं जिरं, हळद, धने पावडर, तिखट असे मसाले टाकायचे. तुम्ही हिरवी मिरची पण टाकू शकता, पण लहान मुलं नाही खात त्यामुळं मी नाही टाकली हिरवी मिरचीची पेस्ट. तर धने पावडर टाकायचं, त्यानंतर तिखट आणि मीठ टाकायचं चवीनुसार. हे सर्व मसाले यामध्ये टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर टाकायचं यामध्ये थोडा कोथिंबीर. ते सर्व काही टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. मिश्रण एकदा मिक्स झाल्यानंतर मग यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं थोडं थोडं आणि बॅटर व्यवस्थित बनवून घ्यायचं. आपण डोशाचं जसं बनवतो असं थोडंसं दाटसर ठेवायचं, खूप जास्त पण पातळ नाही बनवायचं. तर या पद्धतीने आता व्यवस्थित स्मूथ मिश्रण बनवून घेऊया आपण. थोडं पाणी टाकून मी असं बनवून घेत आहे, पाहू शकता. तर आता हे बॅटर आपलं असं बनलेलं आहे. तर नॉनस्टिकच्या तव्याला आपण तेल लावायचं, पहिलं तेल थोडं पसरवून घ्यायचं आणि तवा चांगला गरम झाला की यामध्ये बॅटर टाकायचं तव्यावर आणि असं चमच्याने थोडं स्प्रेड करायचं, जेवढं जमेल तेवढं पसरवून घ्यायचं. मीडियम असा जाडसर आपण ठेवू शकतो chilla, खूप जास्त पातळ पण नाही आणि खूप जाड पण नाही, पाहू शकता. तर या पद्धतीने मी असं पसरवून घेतलेलं आहे. आता याला मीडियम वातीवरती छान शिजवून घ्यायचं एका बाजूने. बघू शकता मस्त जाळी पण आली आहे. आता हा एका बाजूने चांगला झालेला आहे. तर आता ह्याला पलटवून आपण दुसऱ्या बाजूने पण असं शिजवून घेऊया. दोन्ही बाजूनी चांगला मस्त असा खमंग आपण शिजवून घेतलेला आहे chilla, पाहू शकता. तर आता आपण हा काढून घेऊया. तर याच पद्धतीने सर्व काही बनवून घ्यायचे आहेत. परत आपण तेल लावायचं तव्याला, नंतर बॅटर टाकायचं थोडं आणि ते पसरवून घ्यायचं आणि मग दोन्ही साईडनी छान असा शिजवून घ्यायचा. तर बनवायला एकदम सोपी रेसिपी आहे आणि हे तुम्ही मुलांच्या टिफिनला पण देऊ शकता किंवा नाश्त्यामध्ये पण बनवू शकता जेव्हा पाहिजे असेल तेव्हा. तर आता हे आपण असे बनवलेले आहे, तर हे तुम्ही लोणच्यासोबत किंवा दह्यासोबत पण खाऊ शकता. खूप असे टेस्टी हे बनतात. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर करा आणि चॅनलला subscribe करा. धन्यवाद.